पंजोबा कोण होता त्या त्याचा पटका हातान शिवायची शर्ट, हातान, मशनी नाही त्या, हातानं डाबल्या शिवायच्या. इकडे एक किस्सा काढायचा, इकडे एक, कळलं का? ते नेहरूला किस्सा असतात किस्सा दोन, पुन्हा इकडे एक किस्सा लावायचा मोठा मोठा चांगला चांगलं शरभर शेंग चांगलं शेंग माहिलं पाहिजे शोरभर. असं ती माणसं होती पहिली. हाड असते की जाते त्यात या बरं का. ह्यातली माणसं आता राहिली का कोणी? तुमचा पंजोबा काय करा, सुपारी खाल्ली का तो?
खाल्ली.
तुमचा पंजोबा, तुमचा पंजोबा गोराकडे जायला, पंजोबा गोराड गेला. जाताना काय केलं, बिनकाठी फड्यासारखं दोस्तार होती त्याचं. त्यात काय करायचं, असा मोठा गुंड बांधून न्यायचा दुपारनं खायला जेवायला, त्याचं दुपारची भाकरी त्याची. मग काय केलं, ती गुंड नेल्यावर ना, ही तुझा चुलता रमाजी माहिती आहे का तुला, हे तुकाचा वडील आणि अण्णाक्षा, ह्यांनी काय करायचं, त्याची गाठ सोडायची, हिथं काठी अडकवायची खांद्यावर आणि वली हात साधी हात करत असं गळ्याची नावं त्याच्या असं करत गेला का नाही. आणि ते त्यांनी काय करायचं, मागणं गुंड सोडायचा आणि खाली पडू द्यायचा. मामा गुंड पडला की पडू द्यायचं होती बसताना होंगला म्हणायला. ते ह्याने घ्यायचं दोघांनी, त्याचं दोन भाग करायचं, ह्याने एक वाटी आणि त्याने एक वाटी, हे काय सुरुवात करायची.
पहिली माणसं बी लय.
आव ह्याच्या खाली एवढं काम होतं, त्या खाली एक काम लोंबत, ही तर काम लोंबती.
गडी लय मोठा होता.
लय लय मोठा गडी, त्याला फावडं नको कुदळ नको, असं मोठं रवली खाली बॅग त्याचा पण टाकून तुंबायला.
मग दार तुंबायला.
हा दार तुंबलं, ह्याची गांधी टाकली म्हणायचं, काही नको म्हणायचं, कळलं का, काहीच नको म्हणायचं, असं करायचं.
एवढी ताकद कुठं यायची?
अहो माझा गडीत दादा तर आज तो आणला तुम्हाला सांगतो, पंढरपूरला नेऊन बैलगाडीत, बैलगाडीत नेल्या, त्याची बैल वरा बैल होती, बडवा बैल दोन बैलाची बैल. मग ह्या कंदाच म्हातारा ती बैल का आणि रमपाचा म्हातारा मेंढका आणि तुझा आजा शेळका, ऐकलं का? आता ही मोठी त्यांची पारपटी सावकार गडी तुमच्या आलेला, आमच्याकडे गरीब गरीबडी सगळी.
किती भाकरी खायचं ती?
काय भाकरी जास्त खात नव्हतं ते, पण ही ताकद मांदाळी ही खारी खोबरच खायला जास्त.
भाकऱ्या खायला गडी कोण ताट होता लय भाकरी खाणार असा?
ते तकडे खाय ह्याच्यात होतं.
कुणीकडं?
ही चिमणखोरीकडे ही.
कोण खात?
ती गेंता त्या होत्या, गेंता त्या मध्ये पहिला गेंता त्या, त्यांनी पाशारा परडी आणि 30 कणी मकच खाल्लं होतं.
बर. 30 कणीस.
ती बाबाला जे पडलेला माळा बघितला, ते आंबे होते पाहिलं होतं का तुम्ही?
होय.
त्या ह्याच्या दगड मास्तरच्या घराखालचा आंब, तर ते एक हे आहे, मान आहे. त्या मानस त्याची वाव फिरल तेवढी एकट्यानं पाण्याला लावणार.
एका दिवसात आड खाल्ला होता.
संध्याकाळी खाऊन तर का नाही, एक दिवस कशाला?
पाच ह्याची परडी म्हणजे किती पोळ्या झाल्या?
अहो, 500 राई परडी तुम्ही सांगा बघा आता, 500 राई परडीत किती झाला असेल बाब? आणि 30 कणस मकाची आणि अशी ह्याच्यापेक्षा मोठी. काय केलं पाहिजे? 30 कणस.
एवढं पचलं का मग?
अत्यंत सांगतो काय, असं त्याचे वाव फिरलं एवढं एकट्यानं खांदून भरून वर टाकलं. एकट्यानं खांदायचं, भरून वर टाकायचं.
अरे, मानलं पाहिजे.
त्याला गेलता म्हणत ते पुन्हा जा ते राव लक्षू.
हम्म, हम्म.
ही पूर्वी माणसं जांभळी दादू होता का वागचा, अजून त्याचा लेख आहेत की यशवंता बघितलं का जत्रेला येतो आपल्या. अशी माणसं होती. हित खांदाडीवर ही अशी गोंगड्याची खांदाडी करायची, एक एक अंगाला कणा घालायचा बरं का. आणि एक पोतभर होंडी हितनं जांभूळ न्यायची.
डोक्यावर.
ह्या अडकावायची डोक्याला.
बर बर हा.
पटका काढायचा, कंबार बांधायची. आणि हे आता अडकावलं का नाही खांदाडीचं हिंगोबा जांभळीमध्ये ठेवायची ना, मग किती बावर असं.
आता पाहिली सुद्धा जात नाही की दळा.
आव कशाची पाहिली? पूर्वी माणसं सांगत आमची पणजी आबूबाई, आमच्या वडिलाची आजी, आमची पणजी झाली, बरोबर का? मग ती काय करायची, एक पोत गव्हाचं न्यायचं, मळी गव्हाचं शेत जुन्या वस्तीसनं कंडोणात एकाच 1 रुपयाला आणि संध्याकाळी माघारी दिवस मावळताना
एवढ्या लांब एक क्विंटल घेऊन जायचं.
1 क्विंटल न्यायचं, 1 रुपयाला एकायचं कंडोणात. 1 क्विंटल इकलं की परत यायचं संध्याकाळी. मग ताकद किती असेल? हा, ही आमच्या पंजेचा खेळ आहे. आमच्या पंजाला नवरा करा टायमाला, कळलं का? त्या देवाला विचारून नवरा केला, पण रातच कृष्णाबाईच पाणी आणून घातले ते देवाला. रातोरात काय केलं पाहिजे रातोरात.
मला सांगा, तुम्ही इंग्रज बघितले ते का?
ती इंग्रजला आम्ही जन्मला नाही गेली ती. आम्ही गेले ना.
कधीचा जन्म तुमचा?
आमचा 1946-47 या दरम्यानला. म्हणजे तुमचं वडील एक थोडंफार आमच्याकडे एक वर्षभर ना की एक वर्षात की 2 वर्षात असं. ही आपला बापा आहे का ना, एक वर्षाचा माझ्या एकदा मोठा.
मग तेव्हा कसं होतं, इंग्रज काय करायचे?
इंग्रज ही काय, ही सगळं पैसे बिशी सगळं तांबड पैसे होतं काय, ही भोगपडी पैसे होतं. ते तांब्याचे पैसे पण भोगपडी एक पैसा. आणि चार कोपऱ्याची गिनी, एक गिनी 10 पैशासारखी ती एक आणा. आणि 25 पैसे ही चार आणे होतं का नाही, ते होतच, 8 आणे होतच. आणि रुपये सुरतच, रुपये चांदीचं सगळं. असं ही लोखंड नाही, आता ही लोखंड आहे का नाही, रुपये सगळं चांदीचं पूर्वी.
हे इंदिरा गांधींना बघितले का तुम्ही?
तर इंदिरा गांधी बघितले. आता आम्ही कामाला होतो तेव्हा त्या टायमाला हे गेले. मी कामाला गेलो तेव्हा इंदिरा गांधी बघायला. सगळं हे आम्हाला माहिती आहे. ब्रिटिश राज्य ते ना. मग हे पुन्हा कोणी गांधीजींनी काम केलं होय सगळं, का नाही?